आयटीत काम करणं म्हणजे सगळ्यांसाठी एक हायफाय बनण्याचा फॉर्म्युला झालाय. अनेक जण दिवसाचा रात्र करून कर्ज काढून आपल्या पोरांना बंगळूर आणि हिंजेवाडीत सुटाबुटात बघण्यासाठी अक्षरशः तरसत असतात. पण जे आयटीत काम करतात त्यांचं मात्र वेगळंच जग चालू असतं. झगमगाटात गुंग होऊन कित्येक जण गळाला फास घेतात, तर अनेक जण जीवाला मुकतात देखील. असंच काहीसं घडलं ते shubhada kodare या तरुणीसोबत. तशी राहायला मूळची सातारा जिल्ह्यातील कराडची असलेल्या शुभदाला आयटीत जॉब लागला. आता I T म्हटलं की चिक्कार पैसा हा आलाच, पण याच पैशानं शुभदाचा जीव गेला. आपले वडील आजारी आहेत असं म्हणून तिनं आपल्या मित्राकडून तब्बल एक दोन नव्हे तर चार लाख रुपये घेतले. ते पैसे परत करणं तर दूर, पण आणखीन पैशांची गरज असल्याचं सांगत अधिकच्या पैशांची मागणी करण्यात आली. थोड्या संशयानं शुभदाच्या घरी जाऊन तिचे वडील खरंच आजारी आहेत का याची तिच्या मित्रानं चौकशी केली. पण जेव्हा त्यानं जे काही पाहिलं त्यामुळे त्याच्या डोक्यातला राग मेंदूत गेला आणि शुभदाचा जीव गेला. शुभदा आणि तिचा मित्र यांच्यात नेमका कोणता आर्थिक व्यवहार झाला होता? पुण्यातील कॉल सेंटरच्या पार्किंगमध्ये असणाऱ्या शुभदासोबत नेमकं काय घडलं त्याचीच ही ए टू झेड कहाणी. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. याबाबत अधिकची माहिती अशी की shubhada kodare हे पुण्यातील एका बहुराष्ट्र I T कंपनीमध्ये काम करत होते. कृष्णा आणि शुभदा या दोघांची दोन हजार बावीसला तोंडओळख झाली. कृष्णा हा लिपिक पदावर काम करायचा तर शुभदा एक्झिक्युटिव्ह म्हणून काम करायची. पुढे दोघांची चांगली ओळख झाली, मैत्री झाली. याच काळात शुभदानं वडील आजारी असल्याचं कारण सांगत त्याच्या उपचारांसाठी कृष्णाकडून तब्बल चार लाख रुपये घेतले होते. कधी पंचवीस हजार तर कधी पन्नास हजार असे एकूण चार लाख रुपये कृष्णाने शुभदाला दिले. मात्र एवढ्यावरच ती न थांबता शुभदा आणखीन पैसे कृष्णाला मागू लागल्यानं त्याचा संशय बळावला. कृष्णाला शुभदावर संशय आल्यानं त्यानं थेट शुभदाचं मूळ गाव कराड गाठलं. मात्र तिथं वेगळाच प्रकार त्याला समजला. शुभदाचे वडील आजारी वगैरे नव्हते, तर ते अगदी ठणठणीत बरे होते. आपल्याला फसवलं जातंय हे बघून कृष्णाची तळपायाची आग मस्तकात गेली. शुभदाचं खोटं बोलणं कृष्णाच्या चांगलं जिव्हारी लागलं आणि याच कारणातून तिचा बदला घेण्याचा विचार कृष्णाच्या डोक्यात घोळू लागला. कृष्णाला शुभदाची कामावर येण्या जाण्याची वेळ तशी माहीत होती. मंगळवारी शुभदाची साडेसहा वाजता ड्युटी सुरू होणार होती, त्यामुळे सहा वाजता ती बसने आली होती. अर्धा तास ड्युटीला आणखीन वेळ असल्यामुळे ती एका मैत्रिणीसोबत कॉल सेंटरच्या पार्किंगमध्ये थांबली होती. कृष्णानं तिला बसमधून उतरताना पाहिलं होतं. दोघांची नजरेला नजर झाली. त्यांनी एकमेकांकडे पाहून स्मितहास्य देखील केलं. मात्र कृष्णाच्या डोक्यात काहीतरी वेगळं शिजत होतं. त्यानं शुभदा जवळ येताच माझ्या पैशांचं तू नेमकं काय केलंस असा प्रश्न करत वाद घालायला सुरुवात केली. त्यानंतर काही समजण्याआधीच त्यानं चाकू काढून शुभदाच्या उजव्या हातावर, कोपरावर चार ते पाच वार करून तिला गंभीर जखमी केलं.
तिला उपचारांसाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र उपचार सुरू असताना तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. या प्रकरणी शुभदा हिची बहीण साधना कोदारेने येरवडा पोलीस ठाण्यात कृष्णा विरोधात फिर्याद देखील आता दाखल केलेली आहे. शुभदाची बहीण साधना कोदारे यांनी पोलिसांना माहिती दिली की शुभदा आणि कृष्णा यांच्यात अनेकदा वाद झाले होते, ज्यामुळे त्यांना शुभदाच्या सुरक्षिततेबद्दल चिंता देखील वाटत होती. शुभदाच्या हत्येनंतर पोलिसांनी मारेकरी कृष्णाला अटक केली असून त्याची चौकशी केली जात आहे. या चौकशी दरम्यान कृष्णानं अगदी स्पष्ट सांगितलं, शुभदानं विश्वासघात केल्यामुळे तिला अद्दल घडवायची होती. शुभदा पैसे परत देत नव्हती, ज्यामुळे दोघांमध्ये अनेकदा वाद झाले. या वादातून कृष्णानं शुभदावर चॉपरनं हल्ला केला, पण तिला जीवे ठार मारायचं नव्हतं असं कृष्णानं पोलिसांना सांगितलं. मात्र असं असलं तरी ज्याप्रमाणे त्यानं शुभदाची निर्घृण हत्या केली ही नक्कीच माणुसकीला काळीमा फासणारी घटना म्हणावी लागेल. विशेष बाब म्हणजे भर रस्त्यात आणि लोकांच्या घोळक्यात कृष्णा शुभदावर सपासप वार करत होता. मात्र तेथील उपस्थित लोकांनी मात्र केवळ बघ्याची भूमिका घेतल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. शुभदाच्या हत्येनंतर महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. हाच का तो पुरोगामी महाराष्ट्र असा प्रश्न देखील या निमित्ताने विचारला जातोय. मागच्या काही महिन्यात महिलांवरील अत्याचार आणि हल्ल्याच्या घटना सातत्यानं महाराष्ट्रात घडताना पाहायला मिळत आहेत. यावर आळा बसण्याऐवजी दररोज नवनवीन काहीतरी बघायला मिळत आहे. ही राज्यासाठी नक्कीच चिंतेची बाब म्हणावी लागेल. बाकी तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला? महाराष्ट्रातील महिला असुरक्षित आहेत का? महिलांवर हल्ल्याची प्रकरणं थांबणार तरी कधी? तुमची मतं, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.